तीन दिवसापासून जे वाचते पेपरला किंवा मीडियाला ते खूप वाईट आहे आणि असे आता परत व्हायला नको म्हणून कॅफे संस्कृती बंद केली गेली पाहिजे. आणि आपले जे आज विद्यार्थी त्याच्यामुळे शिक्षणासाठी येत आहात आणि त्यांच्यावरती जे आज वाईट घटना घडते आणि बिचारे पालक अंधाऱ्यात असतात आणि त्यांच्यावर जे कॅफेंमुळे त्यांना थोडी सवलत दिली जाते, चुकीचं आहे. कॅफे हे ब आपली संस्कृती नाही आहे, ती बंद केली गेली पाहिजे. आणि एक महिलेच्या नात्याने हेच सांगू शकते की आपलं शहर खूप चांगलं आहे आणि शांतप्रिय आहे आणि त्याच्यात या गोष्टी घडणं खूप दुर्दैवी आहे. आणि हे आता तीन चार दिवसापासून ऐकतोय तर आम्हाला महिला म्हणून एक लाज वाटते की या गोष्टीकडे की आपल्या ग गावात आपल्या मोठ्या शहरात असं होऊ शकतं, हे अत्यंत चुकीचं आहे. कॅफे मालकांना एवढंच सांगेल मी की तुम्ही हे कॅफेमध्ये जे काही वाईट वृत्तीचे धंदे चालू केले हे चुकीचं आहे, तुम्ही असे काही घडू देऊ नका. आणि आज जे पत्रकार बंधूंचं मी मनापासून अभिनंदन करते, कारण की त्यांनी जो हा एल्गार पुकारला त्याचं आमचं पूर्ण महिलांच्या वतीने, पूर्ण शिरपूर शहराच्या महिलांच्या वतीने मी त्यांच्या सहमत आहे. आणि काही वेळ आली तर आम्ही सर्व महिला तुमच्या पाठीशी आहोत. असे वाईट कृत्य कुठेही घडलं तर या शिरपूरच्या महिला खपवून घेणार नाही. आणि आता जे घडलंय याला हे पुढे असे गालबोट न लागता त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई केली गेली पाहिजे आणि हे वाईट कृत्य थांबलं गेलं पाहिजे. आणि आपल्या शहराला गालबोट लागता आपण सर्वांनी काळजी घेतली गेली पाहिजे. फक्त पत्रकारांचं हे काम नाही, तर आपल्या गावातल्या सर्वांचं काम आहे. तर लहानांचं असो, राजकीय असो, सामाजिक असो, सर्वांनी हे याच्यात सहभाग राहील आणि आम्ही या गोष्टीला कधी थारावारा देणार नाही. आपलं शहर शांत शांतच ठेवण्यासाठी आम्ही सर्व महिला एकत्र येऊन या गोष्टीमागे मोर्चा काढण्याची वेळ आली किंवा काही त्यांना क स करण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच महिला तुम्हाला साथ देऊ आणि अशा गोष्टीवर आम्ही नक्की म्हणजे बंद व्हायला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्व सहमत होऊ. आणि याच्यापुढे असे काय व्हायला नको ही काळजी सर्वांनी घेतली गेली पाहिजे. आणि हे एक ऐकून खूप धक्का पोचला, कारण की आज आपल्या घरची मुलगी राहिली, उद्या कोणाच्या घरची बहीण राहिली, हे चुकीचं घडतंय. म्हणून आपण सर्वांनी काळजी घेऊन या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता जे जास्तीत जास्त याच्यावर लवकर कारवाई व्हावी हीच आमची महिलांकडनं आपल्या महिलांच्या वतीने मागणी आहे आणि त्याच्यावर लवकरच प्रशासकाने कारवाई करावी हीच आमची मागणी.